नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आपण आता मागच्या भागामध्ये चंद्रकुंडली, रवी कुंडली आणि नवमांश कुंडली कशी मांडायची हे आपण बघितलं. आता आपण महादशा, अंतर्दशा आणि विदशा ह्या कशा काढायच्या हे आपल्याला सगळं अभ्यासायचं आहे. तर प्रथमतः महादशा ह्या खूप वेगवेगळ्या पद्धतीत बघतात. कोणी विंशोत्तरी तर महादशा बघतात, कोणी अष्टोत्तरी असतात, अशा अनेक प्रकारच्या महादशा असतात. परंतु विशेष दशा ही आपल्या कृष्णकुंडलीमध्ये महत्त्वाची आहे. मग आता विंशोत्तरी महादशा का बरं? तर माणसाचं वय एकशे वीस वर्ष धरलेलं आहे आणि त्यानुसार नवग्रहांना त्यात प्रत्येकाला वर्ष वाटून दिलेली आहे. रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू. यात नेपच्यून, हर्षल, प्लुटो यांचा समावेश नाही, कारण कारण त्यांना त्यांच्या स्वतःच्या राशी नक्षत्र नाही. ज्यांना स्वतःचे नक्षत्र आहेत त्यांनाच आपण याच्यात सामावून घेतलं विंशोत्तरी महादशेमध्ये. तेव्हा ह्याच सगळ्या नवग्रहांच्या महादशा असतील, अंतर्दशा असतील, विदशा असतील. आता काय असतं, आपण आता स्पष्ट ग्रह कसे करायचे, स्पष्ट भाव कसे करायचे, कस्प कुंडली, लग्न कुंडली, चंद्र कुंडली, रवी कुंडली, नवमांश कुंडली कशी मांडायची हेही आपण अभ्यासलं. तर आज आपण महादशा काढताना, विंशोत्तरी महादशा काढताना आपल्याला स्पष्ट ग्रह आपण जे केले आहेत त्याच्यानुसार स्पष्ट चंद्र आपल्याला लागतो. स्पष्ट चंद्रावरून सगळ्या महादशा ठरतात. स्पष्ट चंद्र किती अंश, किती कला, किती विकलावर आहे, कोणत्या राशीत आहे, कोणत्या नक्षत्रात आहे, ह्यावर सगळ्या महादशा ठरत असतात. चंद्र जर रवीच्या नक्षत्रात असेल तर रवीची महादशा सर्वप्रथम येते. चंद्र जर राहूच्या नक्षत्रात असेल तर राहूची महादशा येते. आपण सगळं मागच्या ह्याच्यात कोणते ग्रहांचे कोणती नक्षत्र आणि कोणत्या ग्रहांना किती वर्ष विंशोत्तरी महादशा दिली हे सगळं बघितले, तरी आज आपण एकदा अभ्यासूया. तर आता मी हे सगळं आपल्याला आणि मग ह्याच्यातनं भोग्य आणि भुक्त वर्ष कशी काढायची, चंद्र स्पष्ट ग्रह चंद्र घ्यायचा आणि त्यावरून सगळ्या महादशा काढायच्या. महादशेतनं मग त्या त्या महादशेच्या अंतर्दशा आणि त्याच याच्या विदशा, हे सगळं आपल्याला अभ्यासायचं आहे. पण आज आपण चंद्रावरनं भोग्य आणि भुक्त वर्षे कशी काढायची आणि महादशा, आता मी चार्ट लावते आणि मग आपण अभ्यासूया. प्राचीन ज्योतिषशास्त्रात निरनिराळ्या दशा पद्धती आहेत. विंशोत्तरी, अष्टोत्तरी, दिनवर्ष दशा इत्यादी आहेत. कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये मात्र विंशोत्तरी महादशा यांचाच वापर केला जातो. विंशोत्तरी दशा मनुष्याचे एकशे वीस वर्षे आयुष्य धरून ह्या प्रमाणात महादशा काढल्या जातात. जातकाच्या जन्मवेळी ही दशा जन्मकुंडलीमधील स्पष्ट चंद्राच्या अंशकला विकला यावर सर्वस्वी अवलंबून असते. चंद्र ज्या नक्षत्रात चंद्र ज्या नक्षत्रात कुंडलीत असतो त्या ग्रहांचीच महादशा सर्वप्रथम असते. विंशोत्तरी महादशेत हर्षल, नेपच्यून व प्लुटो यांना स्थान नाही, कारण कोणत्याही नक्षत्राचे स्वामित्व त्यांच्याकडे नाही. महादशा, अंतर्दशा, विदशा या नेहमी क्रमानेच येतात. हां, ग्रह स्वनक्षत्र प्रत्येकाची हे आपण सगळं पाहिले, पण आज आपण हे शिकतोय ना म्हणून पुन्हा लावते मी. आणि महादशा वर्ष प्रत्येकाची महादशा वर्ष माहितीच पाहिजे आपल्याला, त्याच्याशिवाय आपण काही करू शकत नाही. हां, आता केतू आणि आता हे जे मी ग्रह लिहिले ह्याच क्रमाने आपल्या महादशा, अंतर्दशा, विदशा येतात नेहमी. केतू, केतूची कोणती नक्षत्र आहेत स्वतःची? अश्विनी, मघा आणि मूळ. आणि केतूची महादशा वर्ष किती? सात. शुक्र, शुक्राची कोणती? भरणी, पूर्वा, पूर्वाषाढा आणि वीस वर्ष महादशा. रवी, कृतिका, उत्तरा आणि उत्तराषाढा आणि महादशा वर्ष सहा. चंद्र, रोहिणी, हस्त, श्रवण आणि महादशा वर्षे दहा. ही महादशा वर्ष ही कायम ठरलेलीच असतात. हां, मंगळ, मृग, चित्रा, धनिष्ठा आणि महादशा वर्षे सात. राहू ग्रह, स्वनक्षत्र कोणती राहूची? आर्द्रा, स्वाती आणि शततारका. महादशा वर्ष अठरा. गुरु, पुनर्वसू, विशाखा आणि पूर्व भाद्रपदा ही त्याची नक्षत्र, गुरुची स्वनक्षत्र. सोळा वर्ष महादशा. शनी, पुष्य, अनुराधा, उत्तरा भाद्रपदा आणि महादशा वर्ष एकोणीस. बुध अश्लेषा, ज्येष्ठा आणि रेवती याचे किती वर्ष? बुधाची सतरा वर्ष. या सगळ्या महादशा वर्षांची टोटल केली तर ती एकशे वीस भरते. हां, यांची एकूण बेरीज ही एकशे वीस वर्ष असते. प्रत्येक महादशा ही विंशोत्तरी दशेच्या नऊ अंतर्दशेत विभागली आहे. प्रत्येक अंतर्दशा ही नऊ विदशेत विभागलेली आहे. हां, आता उदाहरण म्हणून जातकाचा जन्म कृतिका नक्षत्रावर झाला तर हे नक्षत्र रवीच्या अंमलाखाली आहे, म्हणून रवीची महादशा प्रथम घ्यावी लागेल, ओके नाही. त्यानंतर चंद्र, मंगळ, राहू, गुरु ह्या क्रमानेच महादशा येतात. ज्या ग्रहांची महादशा असते त्याच ग्रहांची अंतर्दशा प्रथम असते व नंतर विंशोत्तरी क्रमवार येतील. तसेच ज्या ग्रहांची अंतर्दशा असते त्याच ग्रहाची विदशा प्रथम येते व नंतर क्रमवार सुरू होते. उदाहरणार्थ रवी महादशेत रवीची अंतर्दशा पहिली येईल, तसेच विदशा पण रवीचीच असेल. समजा रवीच्या महादशेत शनीची अंतर्दशा असेल तर विदशा पण शनीची प्रथम असेल. गणिताच्या साह्याने व स्पष्ट चंद्रावरून महादशा, अंतर्दशा, विदशा काढता येतात. गणिताच्या साह्याने व स्पष्ट चंद्रावरून महादशा, अंतर्दशा, विदशा काढता येतात. भोग्य जन्म महादशा काढणे. समजा जातकाचा जन्म जन्मवेळेचा स्पष्ट चंद्र शुक्राच्या भरणी नक्षत्रात झाला आहे, म्हणजे जन्मतः शुक्र महादशा येईल. शुक्राची महादशा ही वीस वर्षाची असते. आता भरणी नक्षत्राची व्याप्ती तेरा अंश वीस कला आहे. पण जातकाचा जन्म हा भरणी नक्षत्रात शून्य अंशावर असेल असे नाही. समजा जातकाचा जन्म चंद्र मेषेत किती अंश कलेवर आहे, तो भरणी नक्षत्रात किती अंशावर आहे हे स्पष्ट चंद्रावरून समजेल. समजा जातकाचा स्पष्ट चंद्र सोळा अंशावर आहे, म्हणजे भरणी नक्षत्र हे दोन अंश चाळीस कलाची कलांनी आधीच सुरू झाले आहे. ह्या अंशकला विकलांना येणारा शुक्र महादशाकाल हा भुक्त महादशाकाल म्हणून ओळखला जातो. शुक्र महादशा वीस वर्षांची, त्यातून भुक्त महादशा काल वजा केला की तो काल जो काल येईल तो भोग्य महादशा काल म्हणून ओळखला जाईल. भोग्य महादशेवरून जातकाला ती महादशा किती वर्षे, किती महिने व किती दिवस भोगायची आहे ते समजते. याचेच गणिताने भुक्त व भोग्य दशा काढूयात. एक अंश बरोबर साठ कला, तेरा अंश वीस कला म्हणजे बरोबर तेरा गुणिले साठ अधिक वीस बरोबर आठशे कला. हं? भुक्त दशा काढायचे सूत्र. हं? जन्मपूर्वीचा नक्षत्राचा कालावधी कलेत घेणे गुणिले महादशा वर्षे गुणिले आठशे करणारे उत्तर म्हणजे भुक्त दशा वर्षे. वरील उदाहरणानुसार जन्मापूर्वीचा भरणी नक्षत्राचा कालावधी दोन अंश चाळीस कला म्हणजे एकशे साठ कला. सूत्राप्रमाणे एकशे साठ गुणिले वीस महादशा वर्ष भागिले आठशे बरोबर चार वर्षे. म्हणून भुक्त शुक्ल शुक्र महादशा चार वर्षे. भोग्य महादशा वर्षे ग्रहांचे विंशोत्तरी महादशा भुक्त दशा वर्षे वीस वजा चार भुक्त महादशा वर्षे बरोबर सोळा भोग्य दशा. आता आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा भोग्य दशा काढू शकतो. हां, ती काढता येते. प्रथम आपण भुक्त दशा काढली आहे, आता आपण भोग्य दशा काढू. जातकाचा जन्म जन्म नक्षत्राच्या किती अंश कलेवर झाला आहे हे पाहावे लागते. वरील उदाहरणात जातकाचा जन्म भरणी नक्षत्रावर चंद्र दोन अंश वीस कला असताना झाला आहे. चंद्राला भरणी नक्षत्र अजून किती अंश व किती कलेने पुढे जायचे आहे ते पहा. ह्यासाठी भरणी नक्षत्रात जन्मवेळी चंद्र ज्या अंश व कलेवर आहे तेवढे अंश व कला नक्षत्राच्या संपूर्ण अंश कलेतून वजा करावे. या उदाहरणात भरणी नक्षत्राची पूर्ण व्याप्ती तेरा अंश वीस कलेतून दोन अंश चाळीस कला वजा केल्या असता दहा अंश चाळीस कला उरतात. याचे कलेत रूपांतर केले म्हणजे सहाशे चाळीस कला चंद्राला भरणी नक्षत्रात अजून सहाशे अजून सहाशे चाळीस कला पुढे जायचे आहे. ह्या उरलेल्या कलांची विंशोत्तरी दशा वर्षे काढूयात. सहाशे चाळीस गुणिले वीस भागिले आठशे बरोबर सोळा वर्षे आले. भोग्य शुक्र महादशा सोळा वर्षे. भुक्त किंवा भोग्य दशा वर्षे अपूर्णांकामध्ये येत असेल असेल तर त्याचे रूपांतर हे वर्ष, महिने, दिवस यात करावे. उदाहरणार्थ चार पॉईंट आठ वर्षे याचे रूपांतर वर्ष, महिने व दिवस करू. या चार वर्ष पूर्ण आहेत. तसेच शून्य पॉईंट आठ ही संख्या म्हणजे अपूर्ण वर्षात असल्याने त्याचे रूपांतर महिन्यात करू. शून्य पॉईंट आठ गुणिले बारा वर नऊ पॉईंट सहा हे नऊ महिने पूर्ण, हो की नाही? यात नऊ महिने पूर्ण असून शून्य पॉईंट सहा ही संख्या अपूर्ण महिन्यात आहे. आता त्याचे दिवस करूयात. शून्य पॉईंट सहा गुणिले तीस, तीस दिवसांचं एक महिना ना, म्हणून तीस बरोबर अठरा दिवस, म्हणजे चार पॉईंट आठ वर्षे याचे रूपांतर चार वर्षे नऊ महिने अठरा दिवस होय. आलं का लक्षात? आपण एक उदाहरण घेतलं, ते कसं भोग्य आणि भुक्त दशा काढायच्या ते आलं लक्षात? हं? आज आपण महादशा वर्ष कशी काढायची त्याचं एक उदाहरण बघितलं. भोग्य आणि भुक्त वर्षे कशी काढायची आणि मग त्याच्यावरनं महादशा कशा काढायच्या. हां, आता रवीची आपण मागच्या शुक्राचं उदाहरण घेतलं. शुक्राच्या भुक्त आणि भोग्य झालं. भोग्य म्हणजे काय? जी भोगायची आहे पुढे, जे ते वर्ष आपल्याला पुढे व्हायचे. आणि भुक्त याचा अर्थ काय? ते जन्माच्या आधीच वर्ष होऊन गेले. हां, आणि भोग्य म्हणजे भोगायचे. तर ती जन्मतारीख घेऊन ती भोग्य वर्ष जी आहे ती पुढच्या ह्याच्यात मिळवत जायची आपल्या महादशेच्या अनुक्रमाप्रमाणे. आणि मग महादशा पूर्णपणे आपल्याला मिळतात. आता आपण आज इथेच हा भाग आहे, पण पुढच्या भागामध्ये आपल्याला आपले जे उदाहरण आहे बारा दोन दोन हजार नऊ तीन वाजून पंचेचाळीस मिनटं मुंबईचा जन्म, ह्याचे आपण भोग्य भुक्त महादशा काढूया आणि त्याच्यावरनं उरलेल्या महादशा पण लिहून काढूया. हां, तर मी आता आजचा जो भाग आहे ते इथेच संपवते. नमस्कार. पुढच्या भागामध्ये आपण कशा भोग्य आणि भुक्त काढायच्या आपली जे आपलं उदाहरण आहे ते नक्की बघूया. नमस्कार. आपण सगळ्यांनी हा भाग बघितलाच असेल आणि लाईक सबस्क्राईब केला असेल असं मी समजते आणि मी आपला निरोप घेते. धन्यवाद.